सांगली येथे स्वातंत्र्य दिनाच्या मुख्य शासकीय कार्यक्रम पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून पार पडला. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात सांगलीचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्यासह प्रमुख शासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधी बहुसंख्येने हजर होते. यावेळी पोलीस दलातर्फे मानवंदना देण्यात आली. पोलीस विभागात उल्लेखनीय काम केलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा पालकमंत्र्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. शालेय विद्यार्थी आणि विविध क्षेत्रातील लोकांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते यावेळी सत्कार करण्यात आला.
महिलांना आर्थिकदृष्ट्या सबळ करण्याच्या हेतूने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र महिलेला प्रतिमहा दीड हजार रुपये शासनाकडून देण्यात येणार आहेत. पहिल्या टप्प्यात आतापर्यंत जवळपास चार लाख साठ हजार अर्ज प्राप्त झाले असून त्यापैकी चार लाख पंचेचाळीस हजारहून अधिक अर्जांना मान्यता देण्यात आली आहे. ही बाब आम्हाला अभिमानास्पद आहे. या योजनेचे पैसे कालपासून लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. हा आम्हाला आनंद वाटतो. राज्यातील साडेसात एच पी पर्यंतच्या शेती पंप ग्राहकांना एप्रिल दोन हजार चोवीसपासून मोफत वीज देण्याची मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना पाच वर्षासाठी एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीसपर्यंत राबवण्यात मान्यता दिली आहे. त्यासाठी जिल्ह्यात सुमारे दोन लाख सहासष्ट हजार इतके लाभार्थी असून लवकरच त्यांचा लाभ देण्यात येणार आहे.